आज नाशिकमध्ये लाचखोरी विरोधात लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं मोठी आणि धडक कारवाई केली आहे. निफाड तालुक्यातील भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकाऱ्याला थेट लाच घेताना रंगेहात पकडण्यात आल्यानं प्रशासकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं आज कारवाई करत निफाड येथील भूमी अभिलेख कार्यालयातील भूकर मापक दिनेश झुंजारे यांना 35,000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. ही कारवाई आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका ठिकाणी करण्यात आली. तक्रारदाराकडून पंचांसमक्ष लाचेची मागणी स्वीकारताच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने दिनेश झुंजारे यांना ताब्यात घेतले. शासकीय कार्यालयातीलच अधिकाऱ्याला लाच घेताना पकडण्यात आल्यानं नागरिकांमध्ये संतापाची भावना व्यक्त होत असून संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमाअंतर्गत गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून सुरू आहे. दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने नागरिकांना स्पष्ट आवाहन केलंय की कोणताही शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी लाच मागत असल्यास तात्काळ तक्रार करावी. नाशिक माझा न्यूजसाठी प्रतिनिधी किरण कुमार आवारे.